फलोत्पादन मंत्री देखील आहेत ते. जितेंद्र आव्हाड, ज्या प्रकारे संघाने ही मागणी केली आहे सरकारकडे, सरकार म्हणते विचार करून आम्ही त्यावरती निर्णय घेऊ, तुमची काय प्रतिक्रिया?
संघाचा दिवसेंदिवस या मंत्रिमंडळावरचा दबाव वाढत जाणार आहे आणि त्याची आता सुरुवात झालेली आहे. असं आहे की भारताची कृषी परिस्थिती आणि आजची भारताची कृषी परिस्थिती याच्यामधलं अंतर एक देशाच्या समोर आलंच पाहिजे आणि आपल्या माध्यमातून ती देशाच्या महाराष्ट्राच्या समोर आणतोय. दोन हजार चार साली जेव्हा आपण म्हणजे माननीय शरद पवारांनी कृषी मंत्रीपद ताब्यात घेतलं, त्यांना जेव्हा कृषी मंत्रीपद मिळालं तेव्हा भारताची कृषी परिस्थिती आणि आजची भारताची कृषी परिस्थिती याचा विचार केला तर त्या काळात आपण काही अन्नधान्य बाहेर घेत होतो आणि त्याच्यावरती भारत पुढे जात होता. पण दोन हजार चार ते दोन हजार चौदाच्या काळामध्ये आपली परिस्थिती इतकी सुधारली की जगभरातल्या अठ्ठावीस राष्ट्रांना आपण अन्नधान्य द्यायला लागलो. ते कशाच्या जोरावर झालं तर ते सायंटिस्टने लावलेले नवीन नवीन शोध, त्याच्यातलं जेनेटिक जे होतं त्याच्यातला शोध, विविध कृषी विद्यापीठांना दिली गेलेली ताकद आणि शेतकऱ्यांना दिलेली सर्व सर्व सहकार्याची भूमिका, याच्यातनं हे याची निर्मिती झाली होती. उगाच काहीतरी म्हणजे जे नवीन नवीन संशोधन आहेत त्याच्यामध्ये संशय व्यक्त करून त्या संशोधना मुळात शेतकऱ्यांची ताकद वाढू नये ही संघाची कायमची मानसिकता आहे. कारण का शेतकरी हा ज्या समाजात नाही येतो तो समाज पुढारला होऊच नाही हो नये, तो पुढे जाऊच नये, त्यांची आर्थिक ताकद वाढूच नये, ही संघ संघाची मानसिकता आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टींमुळे पिकं वाढली, ज्या गोष्टींमुळे प्रोडक्शन अँड प्रॉडक्टिव्हिटी वाढली, त्या प्रॉडक्टिव्हिटीमुळे आमचा शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला. तो सक्षम होण्याने नुकसान कोणाचं होत आहे? मला वाटतं की ह्याच्यामध्ये जी संघाची म्हणजे जी कायम सांप्रदायिक मानसिकता आहे, मागासलेली मानसिकता आहे, हे सगळं दिसायला लागलंय आणि त्याचा त्या मानसिकतेचा प्रचंड मोठा दबाव आता या मंत्री म्हणजे एकंदर सरकारवर येतोय. जसं गुजरातमध्ये बत्राची हे आली, पुस्तकं आली, I C H R मध्ये जो माणूस राव जो माणूस म्हणतो की चातुर्वर्ण्य हे या देशाला हिताचे आहे, तो I C H आरचा अध्यक्ष झाला. म्हणजे ज्याच्याने इतिहास लिहिला जाणार आहे त्या संस्थेचा अध्यक्ष झाला. हे सगळं संघामुळे घडतंय. अच्छे दिन आ गए हैं.
नागे असं तुम्ही म्हणताय मात्र पण याचा परिणाम किती सोसावा लागू शकतो जितेंद्र आव्हाड शेतकऱ्यांना? कारण खुद्द शरद पवार देखील याच बाजूनी आपलं त्यांनी मत व्यक्त केलं होतं की ह्याची गरज आहे बदलत्या काळानुसार, जसं आता अतुल देऊळगावकर म्हणाले बदलत्या हवामानाच्या परिस्थितीचा सामना करायचा असेल तर याचा कुठेतरी आपण स्वीकार केला पाहिजे पुढच्या सगळ्या काळातल्या आपल्या एकूण सगळ्या अन्नधान्याच्या सुरक्षेकरता म्हणून.
असं आहे की आता तुम्ही साधा विचार करा की जो आपलं राज्य आता फलोत्पादनामध्ये, मी आता त्याचा मंत्री आहे, आज भारतामध्ये फलोत्पादनामध्ये आपल्या जवळपास पण कोणी नाही. गुजरात तर चर्चेला पण आणू नका.
पाऊस कमी पडतो त्या त्या भागामध्ये आपण फळपिकांचं हे घेतो, फळांची पिकं घेतो, कमी पाणी लागतं. शेतकऱ्यांच्या मेहनतीवर तर आठ टक्के जमीन हातात असून देखील एकंदर राज्याच्या ॲग्रिकल्चर इकॉनॉमी मधल्या अठ्ठावीस टक्के त्यांच्या हातात आहेत. म्हणजे कमी खर्चामध्ये कमी पाण्यामध्ये ती लोक जे जे काही करतायत त्याच्याने महाराष्ट्राचं नाव जगभरात आहे. आज महाराष्ट्राची द्राक्ष, नाशिकमधनं निघालेली द्राक्ष पॅरिसमधल्या फ्रान्सच्या ताटामध्ये दिसतात. हा महाराष्ट्राचा मोठेपणा नाही का? आता हेच जर तुम्हाला कमी करायचं असेल आणि शेतकऱ्यांनी परत ते आपलं दोन एकर जमिनीवरती निसर्गाकडे डोळे लावत हातात असलेल्या बिया त्या ह्याच्यामध्ये टाकत उत्पादन घ्यायची आणि परत रस्त्यावर भीक मागत फिरायचं, हिशीच जर परिस्थिती तुम्हाला शेतकऱ्यांवर आणायची असेल तर त्याला कोण काय बोलणार? यांना शेतीतलं काही समजतच नाही, यांचं काय घेणं देणं आहे शेतीशी? शेतीत राबणारा कोण, कमवणारा कोण आणि बोलणारा कोण हे तर कधीतरी तपासायला हवं. त्याच्यामुळे हे भेटले कोणाला? जावडेकरांना. आता जावडेकरांचा आणि शेतीचा संबंध तो काय? प्रश्न असे हे प्रश्न गंभीर आहेत आणि गंभीर प्रश्नांकडे संवेदनाशील भावनेतनं बघण्याची गरज आहे. कारण का ज्या समाजासाठी हे सगळ्या उपाययोजना केल्या, ज्या समाजासाठी हे शोध लावले गेले, तो समाज आज खुश आहे. आज कालपर्यंत बैलगाडीतनं फिरणारी माणसं आज मारुतीमधनं फिरतायत. कालपर्यंत कधीतरी मुंबईला येणारे माणसं आज विमानाने मुंबईत येत आहेत. आज स्वातंत्र्य
बरोबर आहे की ह्या या सगळ्या गोष्टी घडतील असं तुम्ही म्हणता. आता बघूया पुढे काय काय निर्णय होतो. धन्यवाद जितेंद्र आव्हाड या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत भाजपचे प्रवक्ते.